महाराष्ट्रामध्ये पब, पार्टी आणि पॉर्न हा किळसवाणा प्रकार आणला जातोय, याबद्दल आम्हाला उद्धव ठाकरेंना जाब विचारायचा आहे. लोकसभेच्या प्रचारादरम्यान विरोधकांना टार्गेट करण्यासाठी भाजपच्या प्रवक्त्या Chitra Wagh यांनी काढलेलं हे आगळं वेगळं हत्यार. विषय होता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रसिद्ध केलेल्या एका जाहिरातीचा. महिला अत्याचार या विषयावर तयार करण्यात आलेल्या या जाहिरातीत एका पॉर्नस्टारने काम केल्याने Chitra Wagh यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. हा पॉर्नचा उल्लेख करत उद्धव, आदित्य, Shivsena आणि संस्कृती या सगळ्यांचा उद्धार त्यांनी केला. आता यावर शांत बसतील त्या Sushma Andhare कसल्या? सध्या वाघ दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत. माझं याचं ज्ञान कमी आहे. Chitra Wagh यांचं पॉर्न व्हिडिओचं ज्ञान अगाध असावं किंवा त्या पारंगत असाव्यात असं म्हणत अंधारे यांनी बॉम्ब टाकला. त्या एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर 3000हून जास्त सेक्स व्हिडिओ व्हायरल झालेल्या Prajwal Rewanna किंवा मुलुंडच्या HD व्हिडिओबद्दल Chitra Wagh अळीमिळी गुपचुळी का करून बसल्या आहेत असा सवालही त्यांनी त्यावेळी उपस्थित केला. आता Chitra Wagh यांनी ठाकरे गटाला अडचणीत आणण्यासाठी उकरून काढलेला हा पॉर्नचा विषय आता मात्र त्यांच्याच अंगलट आलाय. Chitra Wagh यांनी निशाणा मशालीवर धरला पण नेम कमळावर लागला अशी परिस्थिती आता निर्माण झाली. आता या विषयापायी Chitra Wagh यांना तुरुंगाची हवा देखील मिळू शकते. राजकारणात हा पॉर्नचा विषय का तापवलाय, त्यामुळे Chitra Wagh आणि भाजप कशी तावडीत सापडले हेच थोडंसं विस्तारानं आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मुळात हा सगळा विषय सुरू झाला तो Chitra Wagh यांच्या मुंबईतील पत्रकार परिषदेमधून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं महिला अत्याचाराच्या संबंधी एक जाहिरात प्रसिद्ध केली. या जाहिरातीमध्ये कलाकार हा पॉर्न स्टार आहे. उल्लू ॲपमधील वेब सिरीजमध्ये त्यानं काम केलं असून त्यात महिलांचं शोषण करतो. अशा कलाकाराला घेऊन त्यांनी महिला अत्याचारावरती जाहिरात कशी केली असा सवाल उपस्थित करत वाघ यांनी नव्या वादाला तोंड फोडलं. आता वाघ एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी पॉर्न आणि ठाकरे कुटुंब यांचं कनेक्शनही जोडण्याचा प्रयत्न केला. आदुबाळाने याआधी नाईट लाईफसाठी आग्रह धरला होता. एक पॉर्न स्टार उबाठाच्या जाहिरातीमध्ये झळकतो, त्यांना जाहिरातीसाठी इतर कलाकार का मिळत नाहीयेत? ही जाहिरात कंपनी आणि उद्धव ठाकरे यांचा काय संबंध? हे लहान वयाच्या मुलींसह अश्लील चित्रीकरण, घाणेरडं कृत्य करतानाचे व्हिडिओ क्लिप्स आहेत. हा सगळा प्रकार पाहून एक महिला म्हणून माझी मान शर्मेने खाली गेली. थोडक्यात काय, Chitra Wagh यांनी एका जाहिरातीवरून पक्षाच्या चरित्रावर शंका घेतली, पण खरा गेम इथंच उलटला. Chitra Wagh यांनी पॉर्नचा मुद्दा मैदानात आणला तर त्याच्या विरोधात शिवसेनेनं सेक्स स्कॅडलचा हवा देऊन भाजपने झाकलेला मुद्दा वर काढला. गोष्ट एवढ्यावरच थांबली नाही, तर Chitra Wagh यांनी भर पत्रकार परिषदेत दाखवलेल्या आणि पॉर्न स्टारचा उल्लेख केलेल्या व्यक्तीनं Chitra Wagh यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्याची भाषा देखील बोलून दाखवली. त्याचं झालं असं की Chitra Wagh यांच्या आरोपांवर Shivsena नेते तुटून पडले.
आक्रस्ताळी बाई सवयीप्रमाणे बडबडून गेल्या. या बाई 3000 पेक्षा जास्त सेक्स व्हिडिओ व्हायरल झालेल्या Prajwal Rewanna व मुलुंडच्या HD व्हिडिओवाल्यांवर काहीच बोलत नाहीयेत असं म्हणून Sushma Andhare यांनी Prajwal Rewanna सेक्स स्कॅन्डलवरून भाजपला घेरलं. जो पॉर्न उमेदवार तुम्ही उभा केला, ज्याने हजारो महिलांचं शोषण केलं, घरात काम करणाऱ्या महिलांनाही त्यानं सोडलं नाहीये. मोदींनी प्रज्वल रेवन्नाच्या बाबतीत का विधान केलं नाहीये? 2500 पेक्षा जास्त व्हिडिओ क्लिप समोर आले आहेत. जो भाजपसोबत येऊन ही लढाई लढत आहे त्याच व्यक्तीकडून हे व्हिडिओ मिळाले आहेत. त्याला पळवून लावण्याचं काम तुम्ही केलंय. तो फ्रान्समध्ये मजा मारत फिरतोय आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारत आहात. जरा तरी लाज वाटू द्या, पाण्यात बुडून मरा, अशा संतापजनक शब्दात Priyanka Chaturvedi यांनीही Chitra Wagh यांचा समाचार घेतला. थोडक्यात काय, कर्नाटकमधील निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा झालेल्या Prajwal Rewanna या प्रकरणाला Chitra Wagh यांनीच नकळतपणे महाराष्ट्रात तोंड फोडून दिलं आणि भाजपची अडचण करून घेतली. Chitra Wagh यांच्या आरोपाचा बुमरँग फक्त पक्षावरच झाला नाही, तर त्यांनाही याची झळ सोसावी लागते. Chitra Wagh यांनी ज्याला पॉर्न स्टार म्हटलं तो अभिनेता आता भडकला असून त्याने Chitra Wagh यांना कोर्टात खेचण्याचा इशारा दिलाय. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या War Rukwadi Papa या जाहिरातीतील अभिनेते प्याराली उर्फ राज नयानी हे Chitra Wagh यांच्या आरोपांमुळे संतापले असून त्यांनी Chitra Wagh यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याची भाषा देखील करून दाखवली. त्यांनी या सगळ्यांवर मौन सोडत आपली हळवी बाजूही मांडली. भाजपच्या नेत्या Chitra Wagh एक सुशिक्षित महिला आहेत. कलावंत जेव्हा एखाद्या सिनेमात किंवा मालिकेत काम करतो तेव्हा त्याला त्या भूमिकेची जशी मागणी असते तसं काम करावं लागतं, हे त्यांना माहीत असावं. आज त्यांनी माझ्या एका वेब सिरीजच्या भूमिकेतील फोटो दाखवून मी पॉर्न स्टार असल्याचा दावा केला. त्यांच्या या दाव्याची मी निंदा करतो आणि माझ्या अभिनयाला पॉर्न स्टारची उपमा देऊन माझी अब्रू नुकसानी केल्याचा आक्षेप त्यांच्यावर घेतो. त्यांनी 2 दिवसात माझी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर मी अब्रू नुकसान केल्याचा दावा कोर्टात दाखल करेन. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहिरातीत मी काम केलं आहे, त्यामुळं त्या जाहिराती करणारा कलावंत पॉर्न स्टार असल्याचा शोध त्यांनी लावला. जे फोटो त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवले ते माझ्या एका वेब सिरीजचे आहेत आणि त्या भूमिकेचा मी एक भाग होतो. Chitra Wagh यांनी विनाकारण माझ्या प्रतिमेला मलिन करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला मनस्ताप सहन करावा लागला आहे. केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांनी माझी प्रतिमा मलिन केली आहे, अशा कडक शब्दात त्यांनी Chitra Wagh यांच्या अडचणी आता वाढवल्या आहेत. त्यामुळे आता प्रकरण चांगलंच अंगलट आल्याने Chitra Wagh अभिनेते प्यारेलाल यांची माफी मागून मिटवून घेण्याचा प्रयत्न करतील, या विषयाला आणखीनच हवा मिळेल, हे देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूणच पॉर्न हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणात चित्रविचित्र पद्धतीने चघळला जातोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.